महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे प्रवाशांसाठी सुरक्षित सेवा देणारे महामंडळ आहे. महामंडळाचा हा दावा प्रबळ करण्यासाठी सुरक्षितता मोहीम या कार्यक्रमाचे आयोजन प्रभावीपणे करण्यात येत आहे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुरक्षितता मोहीम राबविण्यात आली आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश असा आहे की प्रवाशांमध्ये सुरक्षित प्रवासाबद्दल विश्वास संपादन करणे व सर्व राज्य परिवहन कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये सुरक्षित प्रवासी वाहतुकीच्या जबाबदारीची जाणीव निर्माण करून देणे, तसेच वाहनांना अपघात होणार नाही याबाबत सदैव काळजी घेणे असा आहे. याच अनुषंगाने आज नारायणगाव बस आगारामध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय नारायणगाव केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी संगीता बहिणजी यांच्या मार्गदर्शनाखाली बस ड्रायव्हर, कंडक्टर, मेकॅनिक व कर्मचाऱ्यांचे मनोबल व धैर्य वाढवण्यासाठी व्याख्यान आयोजित केले होते. यावेळी ब्रह्मकुमार दशरथभाई, ब्रह्मकुमारी शीतल बहिणजी, ब्रह्मकुमारी सुप्रिया बहिणजी, आगार व्यवस्थापक वसंत आरगडे, वाहतूक अधीक्षक प्रवीण हाडवळे, सहकार्यशाळा अधीक्षक साधना मोरे, वाहतूक निरीक्षक शुभम करमाळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांना ब्रह्मकुमार दशरथभाई यांनी संबोधित केले.
तर आपला हा वाहतूक डिपार्टमेंट जे आहे, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे, हे थोडंसं मनाला ताण तणाव देणारं डिपार्टमेंट आहे. बाकीच्या ठिकाणी शांत चित्ताने मनुष्य टेबलवर काम करू शकतो, परंतु या विभागामध्ये संबंधित इंजिनशी आलेला असतो, गडबडीत बसणाऱ्या प्रेक्षकांशी, प्रवाशांशी आलेला असतो. प्रवासी आधीच वैतागलेले असतात, त्यात पुन्हा त्यांच्याशी ड्रायव्हर कंडक्टरचा संबंध येतो. परंतु ते भले प्रवासी कसे का असेना, परंतु कंडक्टर जर शांत असेल तर कंडक्टर सुद्धा त्यांना गोड बोलून त्यांना समाधान देऊ शकतो. चिडचिड चिडचिड करून जर आपण त्याच्याशी व्यवहार केला तर तोही दुःखी आणि आपणही जास्त चिडचिड. समजा यांच्यामुळे आपण जगत आहोत, हे आपले पोशिंदे आहेत. या भावनेने जर आपण त्यांच्याकडे, प्रवाशांकडे जर पाहिलं तर आपोआप आपल्या वाणीमध्ये सुद्धा काय पडेल, फरक पडेल ना, वाणीमध्ये फरक पडेल. आणि जर आपल्या वाणीमध्ये गोडवा जर असेल तर लोक जास्त आपल्या जवळ येतील ना, जवळ येतील. आणि शेवटी तुम्ही जे पेरता, जे आपण पेरतो तेच तेच उगवतं ना. मग आपण जसं दुसऱ्याशी व्यवहार करील तसं दुसरं सुद्धा आपल्याशी काय करतो, व्यवहार करतो. तर जर हे कर्मक्षेत्र आहे, याच्यावर प्रत्येकाला कर्म करावंच लागतं, प्रत्येकाला.
ब्रह्मकुमारी शीतल बहिणजी यांनी तणावमुक्त होण्यासाठी मेडिटेशन कसे करावे याचे मार्गदर्शन केले.
संपूर्ण लक्ष आपल्या दोन भुवयांच्या मध्ये. मी एक चैतन्य शक्ती आत्मा आहे.
दोन भुवयांच्या मध्ये मी एक चैतन्य शक्ती आत्मा या शरीराला चालवणारी शक्ती आहे. सर्व शक्तिवान पिता, सर्व शक्तींची अथॉरिटी, शांतीचा सागर, त्या परमात्म्याशी मन बुद्धीने कनेक्ट व्हायचं आहे. मन बुद्धी त्या परमात्म्याच्या जवळ घेऊन जायची. शक्तीचा स्रोत परमात्म्याकडून माझ्या आत्म्यामध्ये.
ब्रह्माकुमारी सुप्रिया बहिणजी यांनी ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचा परिचय करून दिला.
मनुष्याला चारित्र्य संपन्न बनवण्यासाठीचे शिक्षण दिलं जातं. तर या संस्थेची किंवा विद्यालयाची स्थापना एकोणीसशे सदोतीसला झाली. या विद्यालयाचं मुख्यालय जे आहे ते माउंट अबू, राजस्थान या ठिकाणी आहे. संस्थेचे संस्थेचा विस्तार जो आहे भारतामध्येच नऊ हजार शाखा आणि उपशाखा कार्यरत आहेत. तर संस्थेच्या जे मानवहिताचं जे कार्य चालू आहे संस्थे.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांचे आभार वाहतूक नियंत्रक गणेश रासकर यांनी मानले.
यांना थोडंसं असं घ्या.
यांना.